मुकुंदनगरात शम्स खान यांची जोरदार चर्चा. स्थानिक विकास, प्रामाणिक कामकाज आणि जनतेशी असलेला संवाद यामुळे शम्स खान यांची लोकप्रियता झपाट्याने वाढताना दिसते आहे. युवकांचा मोठा पाठिंबा. अहिल्यानगर मुकुंदनगर प्रभागात यंदा निवडणुकीचा सामना चुरशीचा ठरणार आहे. या प्रभागात खान विरुद्ध शम्स खान अशी थेट लढत रंगणार असून मतदारांमध्ये याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. शम्स खान यांनी या निवडणुकीत स्थानिक प्रश्नांवर आणि जनतेच्या विकासावर भर देत प्रचाराची दिशा ठरवली आहे. त्यांनी गेल्या काही वर्षात सामाजिक कामांद्वारे परिसरात आपली वेगळी ओळख निर्माण केली असून युवक, महिला वर्ग आणि ज्येष्ठ नागरिकांचा त्यांना मोठा पाठिंबा मिळताना दिसतो आहे. शम्स खान म्हणाले की, मी समाजकारणाला व्यवसाय न मानता सेवाभावाने पाहतो. मुकुंदनगरचा विकास, नागरिकांच्या मूलभूत गरजा आणि सर्व समाजांना न्याय मिळवून देणे हेच माझे ध्येय आहे. स्थानिक नागरिकांचा विश्वास आहे की शम्स खान यांचे प्रामाणिक व पारदर्शक नेतृत्व या निवडणुकीत निर्णायक ठरू शकते. आगामी काही दिवसात मुकुंदनगरचा हा खान विरुद्ध शम्स खान सामना अधिक तापण्याची शक्यता.